विरकावडे हिंदकेसरी मैदानाचा सेमी क्रमांक पाच सुटला. या सेमीमध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. या सेमीमध्ये बाबूशेठ माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा होता आणि सोबतसुद्धा राजा होता आणि नामांकित टॉपचे नंदी नवीन चेहरे या सेमीमध्ये होते. निकाल रेष जशी जवळ आली, राजा आधी मित्रांनो पुढे होता आणि तास क्रमांक एक वरची गाडी आणि आणि तिकडे तास क्रमांक सात वरची गाडी आणि राजाची या तीन गाड्यांमध्ये लढत झाली. परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो जी एक वरती गाडी आहे ती असं वाटत आहे फॉल आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जी सेमी क्रमांक सात वरची गाडी आता निकाल बघून ती गाडी पुढे होती. राजाची गाडी जवळजवळ मला वाटतं तीन नंबरला उतरली. तर मित्रांनो निकाल अजून जाहीर केला नाही, निकाल जाय निकाल जाहीर होईल. परंतु मित्रांनो असं वाटत आहे की तास क्रमांक सात वरच्या गाडीने निकाल घेतला आहे, कारण तास तास एक वरची गाडी मित्रांनो फॉल वाटत आहे. कमिटी योग्य ते निर्णय घेईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तास क्रमांक एक वरची जी गाडी फॉल वाटत आहे तीसुद्धा मित्रांनो टॉप गाडी पाहिली, परंतु निकाल रेषेवरती फॉल आहे असं वाटत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.